ताई, माजी आमदार अतुल बेनके म्हणाले हा निधी मी आणला, शेतकऱ्यांच्या त्यांनी काय बैठका घेतल्या, ही काय अशी ही बनवा बनवी?
अहो, त्यांनी मग त्यांना म्हणावं तुम्ही दाखवा ना प्रोसिडिंग की तुम्ही कधी याची बैठक घेतली, कोणत्या मंत्र्यासोबत घेतली, माझ्याकडे प्रोसिडिंग आहे. मी जी सांगते, मी तुम्हाला जे सांगते की आज काय शिवतारे बापू माझ्या पक्षातले नाहीयेत, पण ते होते मंत्रालयात, त्यांनी स्वतः स्वतः त्या ठिकाणी घेतलेल्या ज्या 3 बैठका आहेत त्याचं प्रोसिडिंग आहे, प्रोसिडिंग बोलताय. त्या माणिकडोहमध्ये तुम्ही अतुल बेनकेचं काय सांगताय? तो तर विद्यमान आमदार, त्याने त्यावेळेला पाहिलंय की मी त्या माणिकडोह धरणामध्ये 8 बंधारे बुडीत मंजूर करण्यासाठी फेर एस्टिमेट केलं, एस्टिमेट केली, करून घेतली आणि बापूंनी त्याच्यावर पैसे टाकणार, तिथे हे भूमिपूजन करून मोकळे झाले. हे आजी असो किंवा माजी असो, सगळे एकाच थाळीचे चट्टेबट्टे आहेत. यांचा धंदा आहे हा, आमचा धंदा नाहीये. माझं हे राजकारण महिला म्हणून मी विचार करते आणि महिला म्हणूनच विचार करून मी रंजल्या गांजल्यांसाठी आहे की जो तो जो का रंजला गांजला त्यासी म्हणावी आपला, तो तो साधू ओळखावा. या उक्तीप्रमाणे आपण आज तागायत काम केलंय आणि भविष्यातही करणार. ज्या लोकांनी आपला विश्वास ठेवलाय त्यांच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाही, हा माझा ठाम बाणा आहे. 31 मार्च पर्यंत पैसे येणार होते असं म्हटलं, ते देणार होते ना, त्यांनी घोषणा केली होती.
31 मार्च 2025.
24 आले का? ते तर निवडून पहिल्या निवडणुकीच्या वेळा म्हटलं की टोल नाका बंद करणार.
भूमिका रोखठोक असते. विघ्नहर कारखान्याची निवडणूक पुण्यात आहे, तुमच्या शेजारी विघ्नहरचे संचालक बसलेत. 18-19 महिने ऊस तुटत नाही, निवडणूक पुण्यात आहे, शेतकऱ्यांची प्रचंड घुसमट होते, कुणी आवाज उठवत नाही.
हे बघा कसं असतं वाणी साहेब, आम्ही सत्तेत असून सुद्धा आंदोलनं करणारी माणसं आहोत. आम्ही सत्तेच्या लालसेपोटी कधीच काही केलं नाही. आम्हाला अटलजींचा एकच गोष्ट कळते की सत्ता गेली तरी बेहतर, परंतु न्याय देणं बंद नाही झालं पाहिजे, न्याय हा झालाच पाहिजे. त्यामुळे उद्याच्या असणाऱ्या राजकारणामध्ये, आता सध्याचं राजकारण किती गढूळ झालंय आपण पाहतोच आहोत, त्यामुळे उद्याच्या वेळी काय निर्णय घ्यायचा तो आपला अधिकार आहे, तो आपण घेऊ. आज डायरेक्टर असतील, उद्या नसतील, उद्या असतील पण कदाचित वेगळ्या पद्धतीने असतील, असं होऊ शकतो.
अर्थ काय घ्यायचा?
अर्थ काय घ्यायचा?
स्वतंत्र पॅनल उभा करणार?
नाही नाही, जस्ट वेट अँड वॉच. जरा सध्या हरकती वगैरे चालू आहे, 17 तारीख लास्ट, त्याचा निर्णय बिर्णय जरा बघू देत ना. प्रश्नांना उत्तर काय येतात, कशी येतात, कसं काय होतं, ते समीकरण बघूनच आपण निर्णय घेणार आहोत.
म्हणजे तुम्हाला त्यांच्या पॅनलमध्ये सामावून घेतलं तर प्रश्न सुटले.
हे बघा, तुम्ही आजपर्यंत पाहिलंय की कोण कुठे भेटतं, कोणाला भेटतं, काय करतं, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी एकला चलोची भूमिका घेते आणि त्याच पद्धतीने जाते. माझ्या पाठीमागे जनता आणि जनतेसाठी मी, हा माझं समीकरण आहे. कुणाला घेतल्यानंतर काय प्लस होईल, काय मायनस होईल याचा विचार केला असता तर कदाचित 9लाच मी आतमध्ये गेली असती आणि कदाचित आज मंत्री म्हणूनच तुमच्या समोर बसली असती. पण तडजोड स्वतःसाठी नाही, जनतेच्या हितासाठी.